केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
पोलीस निरीक्षकाची मटका अड्ड्यावर धाड. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका चालविण्याचे ठिकाणावर धाड मारून चौघांना घेतले ताब्यात. माहूर शहरातील बस स्थानकासमोर असलेल्या चहा टपरीवर काही इसम मटका घेत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः मटका अड्ड्यावर जात धाड टाकून मटका घेण्याचे साहित्य, रोख रक्कम असे एकूण 4760 रुपये साहित्य जमा करून चौघांना ताब्यात घेतल्याची घटना दिनांक 24 रोजी दुपारी 2:45 वाजता घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली असता काही इसम मिलन डे नावाचा जुगार बसस्टँडसमोर चहा टपरीवर लोकांकडून पैसे घेऊन खेळत व खेळवीत असल्याची माहिती मिळाल्याने सदरील ठिकाणी जाऊन दोन पंचांना सोबत घेऊन 2:45च्या सुमारास छापा मारला असता त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत खालीलप्रमाणे मटका जुगाराचे साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका, जुगारांचे आकडे लिहिलेली डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले 3 पेन असे एकूण 4760 किमतीचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने हे सर्व साहित्य रक्कम जप्त करत चौघांना अटक करण्यात आली आहे. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या अंगझडतीत खालीलप्रमाणे मटका जुगाराचे साहित्य व नगदी मिलन नावाचा मटका, जुगारांचे आकडे लिहिलेली डायरी, त्यावर मराठीत आकडे लिहिलेले 3 पेन असे एकूण 4760 किमतीचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यात मिळून आल्याने हे सर्व साहित्य रक्कम जप्त करत चौघांना अटक करण्यात आली आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.